हो का, मी तुळजापूरला आले आता. माझ्या यूट्यूब फॅमिलीला, भावा बहिणीला, सगळ्याला नमस्कार. मी आले तुळजापूरला. आता मी तुळजापूर, धाकटं तुळजापूर आहे. आणि मावशी कसलं? खुर्द खुर्द तुळजापूर म्हणतात मावशी.
खुर्द तुळजापूर.
तर आम्ही इथं आलो तर मावशीने आता इथं आणलं, ते तिकडल्या देवीचं पण दर्शन झालेलं आहे. तर आता मावशीमुळे इथं आता आम्ही आलेलो आहे.
दिसतो का?
चला चला.
सगळ्या दिसतात.
बाहेर कुठे? बाहेर कुठे गेले? बाहेर नाही, हे काय बाहेर कुठे?
चल चल.
चला. बघा देवी यावर.
दर्शन घे, दर्शन.
बघा ही देवी कशी. दाजीला पाया पडायचं ना का दाजी? या की इकडं. ते आणा पिशवी इकडं. पिशवी आणा, पिशवी इकडं आणा.
पिशवी आणा.
तिथं घ्या. तिथं घे, तिथं. तिथं कोण आहे? पिशवी आणली का? मग आणा म्हणलं ना पिशवी.
हिला दाखवू ना मुखवटा ते.
एका तरी ठिकाणी नेले माहिती.
थांब जाऊ, थांब. थांब ना, जे बाप्पा कर ना आजी चालू राहू दे बाळा. मुखवटा दाखवायचा माझा देवीला.
करा मग देवीला दाखवू दे ना, देवीला दाखवायचं ना आम्ही ते, कारण तिथं तर गर्दीत झालं नाही.
मुखवटा
त्याच्यात नाही घ्यायची तर. या काही देवी आहे बघा कशी आहे, तुळजापुरातली देवी आहे बघा. बघा आज मला दर्शन झालं आणि दर्शन झालं मावशीमुळे आज झालं. मावशीनं मला इथवर आणलं, मी तिकडं पण दर्शन घेऊन आले. तर मी देवीचं एक गाणं म्हणते. शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुके तुला, तप केलं म्हणून आली ओंबातून, तप केलं म्हणून आली ओंबातून, अवतार घेतिला घेतिला घेतिला, अवतार घेतिला घेतिला घेतिला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले अंबिके तुला. कोल्हापूरची काठी आली होमासाठी, कोल्हापूरची काठी आली होमासाठी, मान गेला गेला गेला, मान गेला गेला गेला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुका तुला.
हिरवा पितांबर चोळी
बुटेदार, हिरवा पितांबर चोळी बुटेदार, शोभे अंबाला अंबाला अंबाला, शोभे येडुला येडुला येडुला, शरण मी आले अंबिका तुला, शरण मी आले रेणुका तुला.
नाकामध्ये
नाथ मोराणीचा ताट, नाकामध्ये नाथ मोराणीचा ताट, शोभे अंबाला अंबाला अंबाला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुका तुला.
हाती
तलवार वाघावरी स्वार, हाती तलवार वाघावरी स्वार, मारी दैत्याला दैत्याला दैत्याला, शरण मी आले अंबिके तुला, शरण मी आले रेणुका तुला.
आई राजा उदे उदे सदा नंदिता उदे उदे, येडश्रीचा
उदे उदे, टेंबी आईचा उदे
उदे, येळकोट येळकोट जय मल्हार.